वसंतदादा औद्योगिक वसाहतीतील RTO कार्यालयाकडे जाणाऱ्या मार्गावर देशी बनावटीचे पिस्तूल संशयितरित्या घेऊन फिरणाऱ्या दोघांना पोलिसांनी जेरबंद केलं. या दोघांकडून 2 देशी बनावटीचे पिस्तूल, जिवंत काडतूस आणि महागडे मोबाईल असा एकूण 1,66,450 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. संजयनगर पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने आज सोमवार दिनांक 4 मार्च रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास सदरची कारवाई केली. सूरज गणपत चव्हाण आणि मंथन मोहन गायकवाड अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. संजयनगर पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेचे कर्मचारी कुपवाड रोडवरील लक्ष्मी मंदिरजवळ पेट्रोलिंग करत होते. यावेळी पथकातील कर्मचारी आकाश गायकवाड यांना माहिती मिळाली की संशयित सूरज चव्हाण आणि मंथन गायकवाड हे संशयितरित्या वसंतदादा औद्योगिक वसाहत येथील ज्युबिली कारखाना ते RTO कार्यालयाकडे जाणाऱ्या मार्गावर थांबलेले आहेत. त्यांच्याकडे असणाऱ्या बॅगेमध्ये संशयित वस्तू आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे पथकातील कर्मचाऱ्यांनी तातडीने जाऊन त्या ठिकाणी पाहणी केली असता दोघेजण संशयितरित्या थांबलेले दिसले. यावेळी त्यांना ताब्यात घेऊन त्यांची तपासणी केली असता सूरज चव्हाण याच्या बॅगेमध्ये 50,000 रुपये किमतीचे देशी बनावटीचे पिस्तूल, एक जिवंत काडतूस आणि एक मोबाईल, तर मंथन गायकवाड याच्या बॅगेमध्ये 50,000 रुपये किमतीचे एक देशी बनावटीचे पिस्तूल, जिवंत काडतूस आणि महागडा मोबाईल मिळाला. Bureau report, SBN Marathi, Sangli.